नमस्कार राजेंद्र धुळे साहेब, प्रभाग क्रमांक 24मधून तुम्ही आज BJPतर्फे निवडणूक लढवित आहात, मतदारांच्या घाटीभेटी घेत आहात, प्रभागात फिरत आहात, तर तुम्हाला प्रभागामधल्या तसेच मतदारांच्या काय समस्या जाणवल्यात?
प्रभाग क्रमांक 24 ब मधून मी निवडणूक लढवत आहे आणि मी आता माझी प्रचार प्रचार म्हणजे प्रचारासाठी मी फिरत आहे आणि प्रचार करत असताना म्हणजे लोकांचा मला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि हा उत्स्फूर्त प्रतिसाद का आहे, तर त्याचं कारण म्हणजे मी लोकांची केलेली विकास कामं. कारण मी असा नगरसेवक म्हणजे आता माझी पत्नी नगरसेविका होती आणि मी यापूर्वी 10 वर्ष नगरसेवक होतो आणि मी लोकांना सहज उपलब्ध होणारा नगरसेवक म्हणून माझ्याकडे पाहिलं जातं. कारण माझ्याकडे कोणी सर्वसामान्य जनता किंवा कोणी मतदार असो किंवा नसो, माझ्याकडे कामं घेऊन येत असतात आणि त्यांची सर्व कामं मी करत असतो. आणि मला याच म्हणजे कामांच्या जोरावर, केलेल्या कामांच्या जोरावर मला गॅरंटी की नक्कीच लोक मला मतदान करतील आणि चांगल्या प्रचंड बहुमताने विजय करतील अशी मला खात्री आहे.
बरं, तुमच्या प्रभागात एक मेन समस्या म्हणजे पाण्याची आहे आणि दुसरा म्हणजे कचऱ्याची आहे. कचऱ्याचा मोठ्या प्रमाणात विल्हेवाट होत नाही किंवा कचरा उचलला जात नाही, तसेच पाण्याची देखील. तर याबाबत आपण काय सांगाल एकूण?
पाण्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर पाण्याच्या बाबतीत कित्येक ठिकाणी आम्ही लाईन नवीन टाकलेल्या आहेत. MGP पाईपलाईनला खर्च करत नाही, परंतु कित्येक ठिकाणी म्हणजे अशा मी तुम्हाला नावं सांगू शकतो की आज गोपाल लँड असेल, आज उषा किरण असेल, आज जुवेली गाव असेल, इथे मी 2.5-3-3 लाख रुपये माझे स्वतःचे खर्च करून मी तिथे लाईन टाकलेली आहे. तसेच आम्ही या पाण्याच्या बाबतीमध्ये वेळोवेळी मी स्वतः आमदार साहेबांकडे पाठपुरावा करत होतो आणि आमच्या इथे 3 टाक्यांची मागणी मी केलेली आहे आणि त्याच्यात ती एक टाकी मानकिवलीसाठी ती मंजूर झालेली आहे आणि दुसरी टाकीसुद्धा मंजूर होईल. आणि आत्ताच आम्हाला आमदारांनी सांगितलं की आचारसंहिता लागण्यापूर्वी त्यांनी ज्या ज्या गोष्टीसाठी आमदार साहेब 5 वर्ष पाठपुरावा करत होते तर ती सुद्धा स्कीम पाण्याची मंजूर झालेली आहे. त्यासाठी 260 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. आणि दुसरी गोष्ट का कचऱ्याच्या बाबतीत, तर कचऱ्याच्या बाबतीमध्ये असं आहे की पूर्वी आपला वार्ड जो होता त्या वार्डप्रमाणे आपल्या म्हणजे ते जे एस्टिमेट असतं ते त्याप्रमाणे आहे आणि आत्ताची जी संख्या बघितली आपली तर आत्ताची संख्या आणि पूर्वीच्या संख्येमध्ये लोकसंख्येमध्ये भरपूर बदल झालेला आहे. त्यामुळे वार्डामध्ये कचरा ठीक आहे, थोडाफार कचरा असतो आणि तुम्हाला सांगतो की कचरा काय, कचरा कुठे नाही असं नाही, परंतु तो कचरा आम्ही स्वतः, मी माझे स्वतः JCB dumper लावून उचलत असतो. आणि आपण आज आम्हाला हे गार्डनच्या बाजूला आहे, आज आम्ही तिथे कचरा टाकत नाही, तो कोण आम्ही तिथे बंदी केली, परंतु लोक कधी येऊन कचरा टाकतात तर आम्हाला सुद्धा कळत नाही. तर तिथे काय कचरा आम्ही टाकत नाही, उलट आम्ही तिथे जर कुठे कचरा टाकला तर आम्ही स्वतः आमचं स्वतःचं डंपर JCB लावून उचलत असतो. आणि नक्कीच आता याच्या पुढे सुद्धा अतिशय म्हणजे आता नगरपालिकेत सभागृहात बसल्यानंतर नक्कीच त्याचं पूर्ण पुनर्वलोकन होईल व आपण अतिशय चांगल्या प्रकारची सुविधा देण्याचा प्रयत्न करू.
मला तुमचा प्रभाग हा विकसित करण्यासाठी किंवा पुढचे तुमचे काय व्हिजन असणार आहेत, काय उद्देश घेऊन आज तुम्ही मतदारासमोर जात आहात?
बघा, आता जर मी तुम्हाला कामांच्या बाबतीत जर सांगायचं झालंच तर आता माझ्या प्रभागातील बहुतेक कामं आज तुम्ही कुठेही फिरा, सगळे रोड सिमेंट कॉन्क्रीट झाले. आज होप इंडियापासून जो जुवेली पाड्याकडे जो रस्ता जातो तर तो रस्ता सुद्धा आम्ही आमदारांच्या मागे लागून त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री वेगळ्या पक्षाचे होते तेव्हा थोडासा अडचण आली होती, परंतु नंतर आमदार साहेबांनी त्याचा पाठपुरावा करून तोही रस्ता अतिशय चांगल्या प्रकारे केलेला आहे. आणि आता सुद्धा म्हणजे प्रभागातील रस्त्याच्या बाबतीत तर काहीच आपल्याकडे शिल्लक राहिलेलं नाही आणि 2-4 ठिकाणी जे राहिले ते सुद्धा मंजूर झालेले आहेत आणि त्याचे सुद्धा फक्त टेंडर व्हायचे बाकी आहेत. आणि आत्ता समजा आता आपल्याला इथे एक गार्डन पाहिजे तर गार्डनला सुद्धा निधी मंजूर झालेला आहे. तसेच बाकीचे सुद्धा म्हणजे आता माझ्या म्हणजे मला तरी वाटतंय की इथे भविष्यामध्ये आपल्याला काम करायला जागा शोधावी लागेल, ही परिस्थिती आपल्या वार्डामध्ये येणार आहे. जागा राहिला नाही, परंतु म्हणजे निधी आपल्याकडे उपलब्ध असेल परंतु जागा नसेल अशी परिस्थिती पुढे होणार आहे. एवढी कामं मी या आत्ताच्या मागील 5 वर्षामध्ये केलेली आहेत आणि ते सर्व जनतेला माहिती आहे.
बरं, मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला काय वाटतंय?
तुम्हाला आता मतदारांनी मला निवडून द्यावं का नाही द्यावं ते मतदारांचा प्रश्न आहे, परंतु मी माझी कामाची पद्धत सांगतो. मी काम करत असताना मी कधी मतदार आहे किंवा नाही ते बघत नाही, कारण मी आज जर बघितलं तर मी आज जवळजवळ 10 ते 15-20 लाखाच्या रोड लाईट लावले. रोड लाईट म्हणजे हॅलोजन काय असतं, आपल्या रोड लाईट ही आपल्या रोडवर असते, परंतु आमच्या गावामध्ये घरं ही साईडला असतात. मग मी साईडने हॅलोजन लावतो आणि तिथे गावातल्या घरांच्या तिथे अंगणामध्ये वगैरे तिथे म्हणजे उजेड देण्यासाठी मी करत असतो. तसेच इतर म्हणजे जवळजवळ आता आपल्या इथं हे खरवईचं मैदान आहे, या खरवईच्या मैदानाला मी जवळजवळ 21 दिवस माझे 4 डंपर आणि 1 JCB लावला आणि माझ्या स्वतःच्या पैशाने मी तो जो जो मैदान आहे तो केलेला आहे. तुम्हाला सांगतो की एक वेळेस येथे एक गावाचा नगरसेवक निवडून आला होता, त्यांनी तिथे माझ्यावर तिथे एका भाषणामध्ये मला समजलं का त्यांनी सांगलं का कचऱ्याची समस्या ही, परंतु तुम्हाला सांगतो का जो मैदान आहे, आम्ही जो मैदान बनवला तिथे यांनी जेव्हा त्यांची घंटागाडी होती तो कचरा ते आपल्या इथे मैदानामध्ये टाकत होते आणि त्यांनी इथे मैदानामध्ये कचरा टाकून त्याचा डम्पिंग केला होता. परंतु तिथे सुद्धा तिथे मी माझ्या स्वतःच्या पैशाने मी मैदान तयार केले. तसेच मी आता आपल्या इथे उषा किरण सोसायटीला 2.5 लाख रुपये खर्च करून पाण्याची लाईन टाकली. जुवेली गावामध्ये तळपाड्याकडून जाणारी जी पाण्याची लाईन आहे ती कित्येक दिवस पाण्याची लाईन पडली होती, परंतु ती बंद होती. मग तिला सुद्धा मी जवळजवळ 2.75 लाख रुपये खर्च केला, ती सुद्धा मी पाण्याची लाईन टाकली आणि त्यांची समस्या सोडवली. तसेच गोपाल लँडला सुद्धा आत्ता म्हणजे काम चालू होतं, तिथे मी 1.5 लाख रुपये टाकले, पाण्याची लाईन टाकली, त्यांची सुद्धा समस्या सोडवली. तसेच कित्येक सोसायटी आहेत, आज समजा प्रेशियस असेल, उमा आशिष असेल, आर्यंत असेल, या सर्व सोसायटींना मी साऊंड सिस्टीम दिली. तसेच आता काही ठिकाणी आता इथे आपल्या सिद्धी सिटीचे इथे महिला मुलांना सोडायला येत असतात, त्यांच्यासाठी मी स्वखर्चाने तिथे एक असा शेड म्हणजे बस स्टॉप त्यांना बांधून दिला. तसेच तुळशीमध्ये मी त्या तुळशी आरंभ आहे तिथे मी तिथे लोकांना तिथे रिक्षा स्टँड तिथे बांधून दिला, त्यांना CCTV लावून दिले.
तसेच काही ठिकाणी म्हणजे जी जी समस्या माझ्याकडे घेऊन आली ती कोरोना कालामध्ये मी जवळजवळ 18 लाख रुपयाचा मी धान्य वाटप केला आणि जवळजवळ 3500 लोकांना धान्य दिला, परत त्यांना ते सॅनिटायझर दिला, मास्क दिले, म्हणजे अशा प्रकारची कामं मी केली. आणि नंतर आता त्यावेळेस जेव्हा परिस्थिती उद्भवली होती त्यावेळेस मी त्यांना म्हणजे रेमडेसिवीर इंजेक्शन लागायचं तर मी स्वतः जाऊन तिथे लाईन लावायचो आणि त्यांना रेमडेसिवीर इंजेक्शन मी लोकांना उपलब्ध करून दिली. तसेच काही त्या त्या कालामध्ये कोरोना कालामध्ये लोकांना लस द्यायची होती, ते लस द्यायलासुद्धा मी स्वतः त्यांना घेऊन गेलो. आणि म्हणजे अशी विविध सांगायला गेलो तर भरपूर मोठी लिस्ट आहे ती. माझा जो पॅम्पलेट मी आता वाटेन त्याच्यामध्ये सगळी माहिती ती लोकांना मिळणार आहे. आणि त्यामुळं मला खात्री आहे की म्हणजे 100% म्हणजे मला लोकांनी म्हणजे केलेल्या कामांची पावती ते मला देणार आणि मला निवडून देणार एवढी मला खात्री आहे.